हाय, हॅलो, नमस्कार. मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळचा नाश्ता वगैरे झाला, फौजी ड्युटीला गेले, त्याच्यानंतरच आता व्हिडिओची सुरुवात केली आहे. कारण पहिल्यांदा फौजींचं आवरते, त्याच्यानंतर मग आरामात व्हिडिओ पण घेता येतो. चला तर बघूया आजच्या नाश्त्याला काय काय बनवलं आणि करूया आजच्या व्हिडिओची सुरुवात. नाश्ता झालाय. आज नाश्त्याला ब्रेड सँडविच बनवलं होतं. इथं आहे मशीन, मशीन अजून मला साफ करायचे, बाकी थोडा पसारा काढलाय कारण अर्णव कुणालच्या आता थोड्या दिवसांना स्कूल चालू होणार होते. तर म्हटलं चला त्यांची कोणकोणती कपडे वगैरे आहेत ना ते सगळे आपण शोधूया, कारण जे नसतील तेच आणता येतील, बाकीचे आहेत तर उगाच कशाला आणायचं. तर बघा इथं पसारा, तर इथं ना अर्णव कुणालची कपडे मी शोधल्यात. आता ही सगळी धुवून प्रेस करून वगैरे व्यवस्थित ठेवतो. ह्या बॉक्समध्ये त्यांची स्कूलची कपडे वगैरे होती, कारण त्यांना मी एक्स्ट्रा म्हणजे वेगळंच ठेवलं होतं. म्हटलं परत आपल्याला जर शोधायचं असलं तर लगेच घावतील. पण अजून मला काय काय शोधायचं आहे, सॉक्स वगैरे छोटी छोटी. आता फक्त शर्ट्स पॅन्ट्स वगैरे थोडे सॉक्स पण सापडल्यात. तर चाललंय असंच काम. चला म्हटलं व्हिडिओ घेऊया. व्हिडिओ आपला रात्रीचा कंप्लीटच नाही झाला, अजून भरपूर अशी कामं आहेत. सकाळची वेळ म्हटलं कामं तर भरपूरच असत आहेत, पण हळूहळू आता रुटीन सुरू झाले. अर्णव कुणालना बाहेर खेळतायत गॅलरीमध्ये, सॉरी टेरेसवरती. आपल्याला गॅलरी नाही पण ते बार बार गॅलरीज लक्षात येतं. टेरेस आहे, टेरेसवरती दोघं खेळतायत, त्यांचा नाश्ता झालाय. तर आता हे बॉक्समध्ये ना अजून मला शोधायचं आहे. चला मग करा ब्लॉग कंटिन्यू आणि बघूया आजचं माझं मॉर्निंगचं रुटीन काय काय आहे. बघूया अर्णव कुणाल काय करतायत. दोघं ना छान खेळतायत सकाळी सकाळी. इथं ना कृणालला डॉक्टर सेट आणून दिला होता ना, त्यांना दोघं खेळतायत मस्त. आणि अर्णवची आंघोळ झाल्या, कृणालची नाही झाली, कारण कृणाल थोडं लेट उठतोय, त्यामुळे कृणालची आंघोळ राहिल्या. अर्णवने, मी, फौजीने आम्ही सर्वांनी नाश्ता केलाय. आणि वातावरण म्हणाल तर बघा मस्त असं ढगाळ वातावरण आहे, छान असं वातावरण आहे. आणि चाललंय यांचं खेळ. आणि चला ते दोघं तर खेळतायत, पण मला ना इथं थोडंसं अजून शोधायचे आहेत कपडे काय काय आहेत, कारण फौजींनी सांगितलेलं आज बघून ठेव, जे नाही ते आणता येईल आपल्याला, जे आहे ते उगाच डबल कशाला आणायचं. आणि तिकडं कसं होतं जम्मूला फुल शर्ट घालायचे आणि इथं ना हाफ शर्ट घालतायत. म्हणजे स्कूलला अर्णवला तिथं फुलच शर्ट असायचा आणि इथं आता हाफ शर्ट आहे, तर आमच्याकडे फुलच आहेत. बघूया आता ते पण आणायला पाहिजे. पण बाकीचे सॉक्स वगैरे पण भरपूर आहेत त्यांचे, तर ते असले तर कशाला उगाच आणायचं. तर चला शोधते मी आता आणि करा ब्लॉग कंटिन्यू, बघूया रुटीन. आणि चला तर छान आता ह्याच्यामध्ये ना मी सगळे कपडे ठेवल्यात, थोडेफार घावल्यात आणि असं ना पॅक करून ठेवले, स्कूलची वेगळे आहेत. त्याच्यानंतर हे अर्णवला स्विमिंगला वगैरे जायचा ना तिथं अर्णव, त्याने त्याच्या स्कूलमध्ये क्लास असायचे, हे स्विमिंगचे आहेत आणि ह्याच्यामध्ये पण स्कूलचीच आहेत. तर चला, आणि आपल्याकडे ना जास्त करून थंडीचेच कपडे आहेत, कारण आपल्या जम्मूला थंडी जास्त होती, त्यामुळे थंडीचे जास्त आहेत. याच्यामध्ये त्याचे स्वेटर्स वगैरे आहेत स्कूलचे.
ह्या कॅप्स वगैरे आहेत. आणि आपल्याकडे ना इकडं म्हणजे फुल शर्ट जास्त आहेत, फुल शर्ट सगळे आहेत. आणि मला हाफ शर्ट पाहिजेत, कारण इथं हाफ शर्ट यूज होत आहेत. आणि खूप छान असं तिकडून आम्ही पॅक करून दिलं होतं ना, त्यामुळे आपल्याला शोधायला पण जास्त वेळ लागत नाही, पटापट सगळ्या गोष्टी घावत आहेत. आणि मुलांचे मी स्कूलचे वगैरे आहेत ना, ते सगळे सेपरेटच ठेवल्यात, जसं की आपल्याला जास्त शोधायला प्रॉब्लेम येणार नाही. आणि वरच्यावरच सगळे ह्याचं आहे, ह्याच्यामध्ये पण स्कूलचंच आहे सगळं. चला याच्यामध्ये बघूया. हा, ह्याच्यामध्ये अर्णवचे ना हाफ आहे, तर आपल्याला अशा प्रकारे पाहिजेत हाफ, कारण इथं हाफ जास्त चालतंय. पण हे आता त्याला बसतंय की नाही काय माहित, मला वाटत नाही बसेल, कारण खूप छोटं झालंय. हे की नाही अर्णव, ही नाही बसायचं तुला?
नाही बसणार.
छोटं आहे ना ते अर्णवचं आहे, पण मला पण छोटा वाटतोय.
आता हे माझं आहे.
आता हे कुणालला, कुणालला बसेल ना?
मी ना माझा आणि एक पती तेव्हा बसणार.
आणि हा पण आहे अर्णवचा, पण हा पण छोटाच आहे, तर हा पण नाही बसणार. त्यासाठी आता नवीनच खरेदी केलं पाहिजे. बाकी याच्यामध्ये आमचे स्वेटर्स वगैरे आहेत, बाकी काही कपडे तर जास्त नको हलवायला. बघूया आता आपल्याला काय काय सापडतं. इथं ना कुणालची पण हाफ पॅन्ट, ह्या सगळे कपडे घावले स्कूलची, बाकी सॉक्स वगैरे. तर आता हे सगळं धुवून व्यवस्थित ना प्रेस करून ठेवेन. बाकी इथं आणि काही कपडे आहेत, भरपूर असा पसारा पडलाय, सगळं आता आवरून घेते. आणि चला आता थोडीफार कपडे जेवढे सापडलेत ना ते छान म्हणजे धुवून वगैरे ठेवते, प्रेस वगैरे पण करीन. बाकीची जी काही नाही ते आपल्याला खरेदी करायलाच पाहिजे, कारण इथले स्कूलचे कपडे वेगळे आहेत, तिकडले वेगळे. म्हणजे व्हाईटच आहे, व्हाईट आणि ग्रे, पण तिथं ना म्हणजे जास्त करून गरमीत वगैरे अर्णवला पण हाफ पॅन्ट होती, पण इथं आता अर्णवला क्लास मोठा झाला ना, तर त्यामुळे त्याला फुलच पॅन्ट पाहिजे. कुणालचे चालून जातील, कुणालचे तर सापडल्यात, आणि जे बाकी काही नाहीत ना ते आपण खरेदी करायला पाहिजे. इकडं पण आता भरपूर पसार आहे, कारण इथं पण बॉक्समध्ये ना मी कपडे शोधत होती, त्यामुळे हे सगळं मी खाली घेतलंय. तर आता इथला हा सगळा पसारा पण आवरते. तर चला आज थोडेसे जास्त काम आहे, जसा व्हिडिओ घ्यायला जमेल तसा घेतोय. आणि मेन म्हणजे ना व्हिडिओ रोज रोज काय बनवायचं, त्यामुळे मी जास्त आता माझे व्हिडिओ पण येत नाहीत, एखाद दिवशी गॅप होते, कारण व्हिडिओ घ्यायला पण काय घ्यायचं, बाहेर कुठं गेलं तर छान वाटतं. घरातलं मग डेली रुटीन रुटीन रोज मग तुम्ही पण बोर होशीला. तर बघूया, मला वाटलं ना तर व्हिडिओ घेऊया, तर मी घेईन, तुमच्यापर्यंत शेअर करीन. तर चला आता हा सगळा पसारा आवरून घेते, त्याच्यानंतर बोलते.
किचनमध्ये बघा भरपूर अशी भांडी आहेत. तर चला आता किचन सेट करूया. चला आता अर्णव कुणाला ना काहीतरी मला फ्रूट द्यायचा आहे, बराच वेळ झालं. आणि इथं बघा ही लिची पण मिळाली होती, हिला लिची म्हणतायत. खाण्यासाठी पण एकदम गोड आहे, टेस्टी पण आहे. आणि राहून दे. काही फळ हे पेरू वगैरे पण आहे आपल्याकडे. चला आता मस्त मी त्यांना ना लिची धुवून देते आणि खाण्यासाठी एकदम गोड आहे. काम ना काम काही संपत नाही, पण मध्ये आधी मुलांचं टाइम टू टाइम खाणं पिणं पण गरजेचं आहे. थोडं त्यांना धुवून देते. ए काय खाणार, पेरू देऊ चिरून का लिची खाणार आहे? कुणाल दर बाळा खाऊ दर. भरलंय बरं राहून दे जा.
तू पेरू खाल्ला असता पाहिजे. आता मी
बी काढून खा खा राहून दे.
तू काय?
आणि चला आता आपलं किचन वगैरे क्लीन झाले, त्याच्यानंतर कपडे वगैरे पण धुवून झाल्यात. आज बाहेर पाऊस आहे, तर बघूया आता कपडे कशी वाळवायची. कपडे वाळवायचं खूप टेन्शन आहे. फौजींनी बाहेर मला एक रस्सी बांधून दिल्या, पण त्याच्यावरती पण आपले कपडे सगळे येत नाहीत, कारण कपडे जास्त असतात. अर्णव कुणालची कधी कधी दोन दोन ड्रेस असतात. गरमी आहे ना तर मुलं घरात दोन दोन वेळा आंघोळ करतात, सकाळ संध्याकाळ, कधी दुपारी पण, तर कपडे तर होत आहेतच. तर चला काही नाही, आता बघूया जी बसतील तेवढी घालते, बाकीची तर फॅनला आतमध्येच घालेन.
बाकी बघूया रस्ते वगैरे आणखी आतमध्ये एक बांधीन आणि तिथंच, कारण आतमध्ये फॅन तर आहेच, फॅनला छान कपडे सुकतायत. बघूया अजून मला पोछा वगैरे पण लावायचा आहे, पण आज बाहेर पण पाऊस आहे ना, सगळं वल्ल झालंय, तर पोछा लावायचं राहून देच म्हणते. अजून बाकीचं पण आवरायचं आहे, वेळ झाला आहे आज कामाला. आज व्हिडिओ एडिट नव्हता झाला, तर सकाळी पहिलं व्हिडिओ एडिट केला, व्हिडिओ अपलोड केला, त्याच्यानंतर घरातली कामं, त्यामुळे आज कामांना पण वेळ झाला आहे. कणिक वगैरे मळल्या, थोडं आज दूध शिल्लक होतं तर छान आपलं बासुंदी पण बनवल्या आणि थोडं आईस्क्रीम पण बनवलं आहे. तर बघूया आता आपलं आईस्क्रीम वगैरे कसं बनतंय, मी नक्की दाखवेन छान बनलं तर. आणि ह्या सगळ्या गोष्टींना मी नवीन नवीन ट्राय करते आईस्क्रीम वगैरे, त्यामुळे तुमच्यावर मी काही शेअर करत नाही, कारण आपल्यालाच येत नाही आणि आपण शेअर करणं पण चुकीचं आहे. तर रेसिपी मला अजून परफेक्ट ती जमत नाही, जेव्हा जमेल ना छान तेव्हा मी छान तुमच्यावर नक्की शेअर करेन ती रेसिपी. चला आता कपडे छान सुकल्यात, आता बाहेर उन्हामध्ये म्हणजे रस्सीला टांगते आणि नंतर बाकीची कामं करते. तर छान आता इथं ना कपडे असे सुकायला ठेवल्यात, जेवढे बसतील तेवढे थोडेफार अजून बकेटमध्ये राहिल्यात, त्यांना बघते आतमध्ये सुकायला घेते. सकाळी शिड्या वगैरे पण सगळं झाडून वगैरे झालंय. चला आता राहिलेले कपडे पण सुकवते. थोडीफार अजून कपडे आहेत तर इथं फॅनलाच मी आतमध्ये टाकते, सुकून जातील, हलके हलके आहेत. आणि चला आता मला झाडू वगैरे मारून घ्यायचं आहे, बाकी स्वयंपाक पण आवरायचा आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा कमेंटमध्ये. चला तर.